तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
वाढदिवस हा दिवस प्रत्येकाच्या जीवनात आनंददायी शुभ दिनच आणि असा शुभ दिन जर आपण योग्य ठिकाणी साजरा केला तर त्याची मजाच निराळी. करमाळा येथील पांजरपोळ गोरक्षण संस्था ही गोकुळाप्रमाणे असलेली संस्था. या संस्थेमधील अनेक गोमातांच्या सानिध्यात अगळा वेगळा वाढदिवस साजरा केला. करमाळा येथील डॉक्टर रवींद्र काटोळे व सुयश दोशी सचिव पांजरपोळ गोरक्षण संस्था यांनी आपला वाढदिवस संस्थेमध्ये साजरा केला. यावेळी गोमातांच्या सानिध्यात केक कापून गोमातांना हिरवा चारा देण्यात आला. यावेळी शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. त्यात रतनचंद तलकचंद दोशी, भरतकुमार गांधी, राजेश दोशी, अनुप दोशी, अशोक दोशी, अमित दोशी, डॉक्टर गादिया, सचिन कटकदोंठ, मुकुंद फंड, मनोज शहा, नरेंद्र ठाकूर, ॲडव्होकेट शेटे, संगीता गांधी, मालिनी दोशी, अर्चना गांधी, सुचिता दोशी, प्रणिता दोशी, अविशा दोशी, अमृता गांधी तसेच जाकीर पठाण, अब्रर पठाण, दत्तू कदम वाढदिवसाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते, ज्याची दृश्य आपण स्क्रीनवर पाहत होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर, लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा.
हातात घ्या.
एवढाच कापरे परत येईल.
तुमचं उद्या आली नंतर.
झालं का मंगेश? हो, तुम्ही असं उभं राहा ना इकडे.
असं उभा राहा आणि त्या साईडने फोटो काढा.
नाही नाही, ती मागची पण येते असं इकडे.
समर्थ लेखणी रे, शब्दांच्या सागरात तळ गवसते, प्रत्येक मनोभाव ती ओळखते, तुझ्या माझ्या सत्यालाच संजीवनी दे.